तर नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर खूप दिवसानंतरला पुन्हा एकदा व्हिडिओ करायला बाहेर पडलो आहे आणि वेल वेल आला आहे. तर आत्ता गुरं उन्हाळ सुटलीत, तर त्याच्यामुळं किती गुरं बघायला भेटतात ते माहिती नाही, कारण का जसे वाजले संध्याकाळ झाले, त्याच्यामुळं भरपूर गुरं घरी पण गेली असतील कदाचित. पण जेवढी आपल्याला भेटतील ना तेवढे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि खूप जणांना आपले व्हिडिओ आवडतात म्हणून आपण हा प्रयत्न करत असतो. तर काय चुकत असेल तर नक्कीच माफ करा मित्रांनो, कारण का मी काय एवढा मोठा यूट्यूबर नाही, थोडेसे शब्द वेगवेगळे जात असतील, पण तुम्हाला आवडतात म्हणून आपण ह्या व्हिडिओ करतो आहे. तर बघूया आता आपल्याला किती गुरं बघायला भेटतात ते. कंटिन्यू करा मित्रांनो. तर सुरुवातीलाच आपल्याला बघा मित्रांनो कबीर भेटलाय, कबीर, किंग कबीर, त्या कालचा काल गाजवलेला बैल बघा. गिरकाली अजून पण पॉवरफुल आहे. तुम्हाला आणखी एक बैल दाखवतो. मागच्या व्हिडिओमध्ये तो बैल दाखवला होता, पण आता एकदा परत एकदा दाखवतो आपण बैल तुम्हाला. आता हा आहे बाजीरावच्या घरातला बैल. आता बैल आपले मोजके राहिलेत. तर हा बघा जवळ जातो. तर हा बैल तुम्ही मागे बघितलात मित्रांनो, पण आता बैल पूर्ण गुरं उन्हाळ सुटल्यानंतरला कसा झालाय तर तो तुम्हाला बघायला भेटते. येते मला वाटते खाली. या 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 हो बघा मित्रांनो तयारी. ए झोंबी घेते की नाही? ते ह्याची जोल घेतली का? मेहच्या बैलाचं झोंबी घेतली आणि तर बैल बघा मित्रांनो मस्त झालाय. हो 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 बघा मागे हा या बैलाबद्दल सांगितलं होतं की वाघेश्वरांना 3 महिने लावणीनंतरला गेला होता, तो आलाच नव्हता. मग आत्ता गुरं उन्हाळ सुटल्यानंतरला बघा एक नंबर टॉपचा बैल आहे. पण झोंबी परत घेतली आणि कुठं कोण लाडू? हा गणेश नगरचा. कुठं झाली झोंबी? काढलीस तो व्हिडिओ? हा हाय काय कामं मला दे हा. तर बघा मित्रांनो या बैलाने झुंज पण घेतलेली आहे आणि ती झुंजी जर व्हिडिओ आपल्याला जर मिळाली तर तुम्हाला ChetanAgri चॅनलवरती, आपल्या मराठी चॅनलवरती बघायला भेटेल. बैल बघा मित्रांनो, ही खरी kokangidda breed आहे. आणि हे नांगराला धरताव ना, कुणासोबत कोणता बैल, कोणता बैल घेताव? अच्छा देताव काय? हा तर मित्रांनो स्वतः वापरत नाही हे लोक बैल, पण त्यांचे नातेवाईक वगैरे आहेत त्यांच्याशी देतात हे बैल, कारण का आता बैलांची शेती संपत आली. ट्रिलर ट्रॅक्टर, आणि आता बऱ्यापैकी लोकांनी आता ट्रिलर ट्रॅक्टर घ्यायला सुरुवात केली. जो तो आपला बोलतोय की ट्रिलर ट्रॅक्टर म्हणजे आपला टेन्शन नाही, गोरा सांभाळायचा काही विषय नाही. तर ह्या बघा, ह्या फेसनी बैल बघा कसा झाला बैल, एक नंबर.
बघा, आता ही बैल नामशेष व्हायला लागली, कारण का ट्रॅक्टर आणि ट्रेलरचंच कारण देईन तुम्हाला, आणि मुळात माणसं आता कंटाळली आहे त्याच्यामुळं. पण तरी पण आपल्याला जी जी बैल बघायला भेटतील ते या व्हिडिओमध्ये आणखी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मग ती बडवलेली असतील किंवा अशा प्रकारे तरुण अंडील. तर मागेच मला बघितलं असेल मग म्हणजे एक मला वाटतं समथिंग 15 किंवा महिन्याचा झाला असेल ती व्हिडिओ बघितलेला, तर तेव्हा हा बैल कसा होता आणि आत्ता बघा, आत्ता हा बैल जसा जसा आता उन्हाळ सुटले ना गुरं, जर <clears throat> breeding तर चालू असते, म्हणजे गायांची मीटिंग पिरियड चालू असतं, त्यावेळेस हे बैलांची जाऊन जाऊन झोंबी वगैरे घेऊन घेऊन त्यांची कसरत होते आणि तेव्हा ज्या शिरा खुलतात त्याच्यानंतरला हे बैल आणखीच एकदम चमकदार आणि रुबाबदार दिसतात आपल्याला. तर बघा, ही खरी kokangidda breed आहे मित्रांनो. आपल्याला तुम्हाला बहुतांश बैल हे कोकण गिड्डाच मिळतील, कारण का आपल्याकडे कसं आहे, दुधाचा धंदा सध्या जास्त कोण करत नाही आहे. जर केले असतं तर मग ते जर्सी गाय आल्या असत्या, जर्सी khond आले असते, म्हणजे बैल आले असते, मग ती ब्रीडिंग इनब्रीडिंग झाली असती, मिक्स ब्रीडिंग. पण आपल्याला प्रॉपर आता सध्या अजून पण दुधाचा धंदा नसल्यामुळं ही ब्रीडिंग फक्त आपली लोक म्हणजे आहे kokangidda breed, तीच तुम्हाला प्रामुख्याने जास्त करून बघायला भेटेल तुम्हाला. तर बघूया आणखी आपल्याला कुठे बैल बघायला भेटते का बघूया. तर आत्ता बघा मित्रांनो, ते पण बैल आहेत, पण आपले बैल बघा मित्रांनो रस्त्यावरती उभे राहतात. आणि हा आता हायवे आहे ना, भरपूर घातक झाला आहे, म्हणजे माणसांसाठी असो किंवा प्राण्यांसाठी असो, ते खूप घातक झालं आहे. तर अशा प्रकारे आणि गाड्या पण खूप अमाप वेगाने येतात. आपल्या ह्या रोडला भरपूर सारे ॲक्सिडेंट झालेत. त्या दिवशी माझ्या वडिलांचा पण, म्हणजे माझ्या बाबांचा पण ॲक्सिडेंट झाला, पण देवाची कृपा आणि गायवासरांची केलेली मेहनत कदाचित त्यामुळं माझ्या बाबांना जे आशीर्वाद मिळाले त्याच्यामुळं माझ्या बाबा आज चांगले आहेत. पण अशा प्रकारे ह्या रोड एवढा घातक झाला ना, चल या रोडच्या बाहेर या, हो बाहेर, जा बाहेर, जा बाहेर, बाहेर उभा राहा. <clears throat> हा बघा मित्रांनो, कबीरच्या वाड्यातला बैल आहे, पण बैल बघा एकदम चोपणाचे चोपणा. आणि तो बघा तिथे एक बैल आहे बघा, इतक्या अमाप गाड्या झाल्यात ना या रोडला आता. हे सगळे पुणा मुंबईवाले सगळे आहेत, त्यांना काय गाड्या चालवण्याची शिस्त नाही खरं तर. आणि हायवे म्हणजे ह्यांच्या बापाची देण समजतात खरं तर, पण हायवे जिथून जातोय तो हायवे काय तुमचा डोंगराळ भागातून नाही गेलाय, हा हायवे गेलाय एक प्रत्येक गावातून. म्हणजे तुम्ही दिघी पोर्टचा जो रोड गेलाय ना पूर्ण, हो, प्रत्येक गावातून हा रोड गेलाय. तर म्हणजे गाड्या चालवताना तुम्ही स्वतःचं भान ठेवा की तुम्हीही आज माणूस आहात आणि आम्ही पण माणूस आहोत. इथला जगणारा माणूस हा माणूस आहे, त्याच्यामुळं शिस्तीने गाड्या चालवा, तुमचाही जीव धोक्यात घालू नका आणि लोकांचाही घालू नका. मी एवढी विनंती करेन सर्वांना. माझे जर व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर प्रत्येक ठिकाणी तुमचा नियम तुम्ही अवलंबा. म्हणजे कसं काय की स्वतःची पण काळजी घ्या आणि दुसऱ्यांची पण काळजी घ्या मित्रांनो. स्वतः जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. आणि हा पण हा बघा, हा बैल बिरकतो वगैरे, छोटा बैल आहे, छोटा बॅग बडा धमाका, पद्धतशीर एक नंबर आहे. फक्त मालकांची थोडी मेहनत कमी पडते, नाहीतर एकदम बैल बघा.
चेतन माळी गिंबल.
नमस्कार. तर हा एक khond बघा, सिंगाने वगैरे एकदम मस्त आहे मित्रांनो. कुणाचा khond माहिती नाही, पण पद्धतशीर आहे, आपल्याला आवडला हा khond बघा. आपल्याला जवळून काय बघायला भेटला नाही. बरे आहेत ना? धोबी पण घ्यायला गेले तर अडचणीला. हो, हा बाजूच्या त्याचा तो कुणाचा काय माहिती नाही. तर झुंज ॲक्च्युली व्हायला नाही पाहिजे मित्रांनो, कारण का अडचणीमध्ये आहे. बघा नाही पण होतं झुंज, बरं झाला. तर हे बघा, आता उन्हाळ गुरं सुटली मित्रांनो आणि संध्याकाळ झाले खरं तर. काही काही गुरं आपल्या घरच्या घरी गेली. हे बघा, काही काही गुरं आता थोडी थोडी चरून घरी जाणार आहेत. जसं ज्याचा पोटाचा खड्डा भरेल तस तशी बिचारी आपल्या घरात जातात. काही काही गुरं तर घरी जात पण नाही मित्रांनो. म्हणजे भरपूर अशी लोक आहेत जी गुरं उन्हाळ्यामध्ये सोडून देतात, म्हणजे घरी वगैरे नाही आले तर काय फरक पडत नाही त्यांना. पण आपल्या घरी तसं नाही, आपल्या घरी जर बैल नाही आले ना तर शोधतात आपली माणसं आणि शोधून मग घरी आणण्याचा प्रयत्न करतात. का तर आपला बैल कुणाच्या घरी म्हणजे जाऊन त्रास करू नये. पण आपल्या ह्या वर्षी गुरांनी खूप काय त्रास दिला लोकांना. तर तुम्हाला आता इथं आहे ना स्मॉल पांडूच्या वाड्याजवळ आले बघा, बापरे. तर हा बघा स्मॉल पांडूचा वाडा, हा वाडा आहे. साईडून अशा प्रकारे किल म्हणजे हे करून घेतलं आहे, कवर करून घेतलं आहे, ताले लावून घेतले आहेत. अजून ह्या साईडला लावायचे बाकी आहेत, पण हा इथून बघा केलं आहे. आणि हे बघा स्मॉल पांडू, हा बघा स्मॉल पांडू जेव्हा असा होता लहानपणी, आता तो बैल आपल्याला वेगळा बघायला भेटतो, पण सुरुवातीला असा होता. आणि हा जर तुम्ही आपल्या ChetanAgri जुन्या चॅनलवरती जर व्हिडिओ बघितले तर असा हा vasru त्यावेळेस गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये किती हे होता, एकदम हरंगलेला होता, किंवा मला वाटतं ह्याच चॅनलवरती असेल कदाचित, पण तेव्हा हरंगलेला होता हा vasru. पण आता बघा, हो हो हो, तर हा बघा, तो आहे शंकर. कालोडीचं नाव माहिती नाही. आणि हा काय नांगराला चालत नाही. बैल बघा किती मजबूत आहे, पण नांगराला वगैरे चालत नाही आणि आपली माणसं काही धरत नाही, याच्या पाठीशी लागत नाही. आणि मला वाटते स्मॉल पांडू मित्रांनो आहे ना, वरती वाड्यामध्ये असेल, तिकडे वरती वाडा आहे, कारण का तो पण इथं डिरकत असेल. आणि इथे महेशचा पण बैल इथे जवळच आहे. आणि एवढे काय इथे पॅक बंद केलं नाही या लोकांनी अजून, तर त्याच्यामुळे तो बैल इथं आणला नाही. ह्या लोकांना काही मारणार नाही म्हणून ह्या लोकांनी इथे बांधलेत. तर आपल्या स्मॉल पांडू बघायला भेटलं नाही, बघूया, ट्राय करू अजून काही बघायला भेटतंय, बघूया कुठली बैलं. तशी तर आता संध्याकाळ झाले मित्रांनो, कारण का बैल प्रत्येक घरी गेलेत आहे. ही जी चरणारी गुरं आहेत ती आपली चरतात बिचारी, ती पण आता घरी जायच्या मार्गावरती आहेत. चला, महेशची बैल वगैरे बाहेर असेल तर बघू, नाहीतर मग घरी निघू. तर इथं पण बैल मित्रांनो डिरकत आहेत, तर कुणाचे आहेत बघूया. मला वाटते तात्या खरोखर राजांचे आहेत, मिक्स बैल आहेत बघा. इथे एक आहे, एक वरती एक आहे आणि हा एक khond बघा, खावरा बावरा बघा. ही पण अजून ॲक्च्युली काय होतं माहिती आहे मित्रांनो, दिवसभर ऊन असतं, त्या उन्हाच्या टायमामध्ये बैल चरत नाही. आणि मग अशा वेळेस शांत एकदम संध्याकाळ झाली ना, आता वाजलेत बघा 5 वाजलेत आणि एकदम सावली वगैरे, त्याच्यामुळे ही लोकं इथे चरायला आलेत, पोट भरून चरलेत. आता ह्यांना काय दिवसभर चरायला दिलं तर हरकत नाही, पण रात संध्याकाळच्या वेळेस काय होतील की आता जर अंधार झाला तर मग बैल मग आपला आराम करायला बसतात. बघा वरती पण बैल आहे. काय बोलताय?
तिकडे कोण बोलत आहे?
मीच बोलतोय, मी तुमच्याबद्दल माहिती सांगते. आता तुम्ही त्या दिवशी बघा हे मित्रांनो, तुम्ही भारत झोडताना आपल्या ह्या मावशीला तुम्ही बघितलं असेल, ही मावशी त्या दिवशी भारत झोडत होती. तर पुरुषांना पण लाजवणारे ह्या बाया आहेत बघा. आता ही शेणं जमवायची कामं आहेत, नंतरला जेव्हा लावणी करतील तेव्हा पण स्वतः करतील. मग तुम्ही नांगर वगैरे कसा घेता? अच्छा मित्रांनो, नांगर वगैरे विकत घेता, यांची काय बैल वगैरे नाहीत. तर आता बघा इथं बैल सर्व दाखवण्यासारखी काय आहे, सर्व बडवलेले बैल आहेत. आपण बडवलेला बैल आहे, बैल तर एक नंबर होता. पण ज्याला शौक आहे, जो सांभाळतो शेवटपर्यंत चांगला सांभाळू शकतो. तर अशा प्रकारे बैल सांभाळणं म्हणजे साधी गोष्ट नाही मित्रांनो. बैल जर सांभाळायचा असेल चांगला तगडा तर तुम्हाला त्याच्या पाठीशी वेल घालावं लागतं आणि त्याच्या पाठीशी तुम्हाला मेन म्हणजे धावण्यासाठी तुमच्याकडे ताकद पाहिजे. तर ती ताकद ज्यांच्यामध्ये नाही ते बिचारे लवकर बडवतात, ज्यांच्याकडे आहे ते सांभाळतात, अशा प्रकार आहे. तर आपण कुणाला कमी पण समजू नये आणि कुणाला जास्त पण समजू नये. ज्याच्यात आहे तो करतो, ज्याच्यात नाही आहे तो नाही करतो, म्हणजे बडवतो लवकर. प्रत्येकाची एक इच्छा आहे, त्याला तुम्ही मी काही करू शकत नाही. आता बघा मित्रांनो, महेशच्या वाड्याकडे आलं आहे. समोर भेटतो आता आपल्याला घागऱ्या. बैल बांधला काय? असू दे असू दे, उद्या बघू.
हां, ते बघा त्या मालकीने आहेत. आणि हा घागऱ्या आणि महेशच्या वाड्यातील khond दाखवतो मित्रांनो. तसं मी मागचा हा एक गुलशनचा सेम टू सेम होणारासारखा गुलशनसारखा होणारा पाडा आहे, ज्याची शिंग वगैरे दाखवली कबीरच्या वाड्यातील. पण हा महेशच्या वाड्यातील एक khond बघा, हा बघा, हा मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही बघितला असाल, खत्र्या होता आणि खत्र्याच आहे. शिंगा बिंगा बघा समोर ते आहे. टक्करमध्ये झुंजा खेळला ना तर पद्धतशीर झुंजा खेळू शकतो. पण आता लोक कंटाळलेत मित्रांनो, वैतागलीत आता, म्हणजे जास्त मेहनत करायला नाही मागत आता, म्हणजे कोणीच नाही आता, मी कोणाला दोष देऊ शकत नाही. बघा हे असे पाडे होते, या पाड्यांना आता आपली गरज आहे. पण हे बघा, आणि ही एक घाणेरडी सवय आहे बैलांची, हे बैल बैलच एकामेकावरती उडतात. आता हा बैल बडवलेला आहे आणि हा बैल बघा, हा मागच्या व्हिडिओ पण मध्ये सांगितलं तुम्हाला मी की हा khond तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, पुढच्या वर्षी इतका खतऱ्या होणार आहे ना, फक्त जर बडवला नाही तर हा त्यांच्या मालकांची इच्छा काय सांगू शकत नाही. तुमची बैल तिकडे आहेत बघा, तुमचा एक बैल तिकडे होता. तर आपल्याला मोऱ्या काय बघायला भेटलं नाही मित्रांनो, मोऱ्या आतमध्ये वाड्यामध्ये गेल्या, भरल्या आतमध्ये. मग तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटला तर दाखवेन तुम्हाला मी. हे बघा, हे बघा, हे असे, हे बघा, यांना गाय नाही समजत, बैल नाही समजत, ही अशी गुरं आहेत. तर आता इथंच व्हिडिओ संपणार आहे मला वाटतं मित्रांनो. आणि जास्त का आता गुरं बघायला भेटणार नाही, कारण का गुरं गेली आहेत आता घरी मित्रांनो भरपूर. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ट्राय करेन की जास्त गुरं बघायला भेटेल आपल्याला, असा प्रयत्न करेन मी. तर सूर्यास्त होत आला आहे आणि मी पण आता चाललो आहे घरी. तर अशा प्रकारे ही व्हिडिओ मी इथंच संपवत आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बघेन, ट्राय करेन अजून चांगली बैलं दाखवण्याचा प्रयत्न करेन. किंग वगैरे दाखवायचा होता, भरपूर जणांची इच्छा होती की किंग पण दाखवू, पण काय होतं की किंग आहे वरवटण्याला आणि आपला जो किंगचा मालक सुष्मित आहे मुंबईला. तेव्हा कसा गावी होता त्यावेळेस मला तो भेटायचा आणि मी त्यावेळेस तो फोन करून मला बोलायचा. आता काय होतं की काका त्याला कधी सोडतात, म्हणजे सुष्मितचे पप्पा कधी सोडतात आणि कधी बांधतात ते मला आपल्याला माहिती पडत नाही. आणि सध्या माझ्या बाईकचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मला ती गाडी घेऊन तिथे जाता येत नाही, तर त्याच्यामुळं काय बघायला भेटत नाही. पण तरी पण वेलात वेल काढून मी त्याला पण कवर करण्याचा प्रयत्न करेन. तर I hope आपली ही व्हिडिओ इथं तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका. आणि तुमच्या एक लाईकने मला पण एक प्रोत्साहन भेटतं की मी जे करतो आहे गायगुरांसाठी, म्हणजे त्यांना पालावं लोकांनी, हा जो प्रयत्न करतो आहे तर तो कुठेतरी लोकांना पटते आणि मी चांगलं सांगतो असं मला वाटेल. तुमच्या लाईक आहे ना, लाईकने आणि कमेंटने जे भरपूर मित्र आपले करतात तर मला, तर तुम्ही एक्स्ट्रा जरा वेळ काढून नक्कीच लाईक तरी करा, किमान लाईक करा मित्रांनो, कारण का मला वाटेल चांगलं वाटेल. तर धन्यवाद, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो. काळजी घ्या स्वतःची स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद.